नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचे आत्तापर्यंत 17 हप्ते आलेले आहेत. तर 18व्या हप्त्याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर आता वाट पाहण्याची गरज नाही आहे. 18व्या हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तर आता तारीख काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी येणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कार्यक्रमानिमित्त नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सर्व शेतकरी बांधवांना 18वा हप्ता रिलीज करण्यात येणार आहे. आता ज्या ज्या शेतकरी बांधवाचे eKYC राहिलेले आहेत, शेतकरी बांधवांनी eKYC complete करून घ्यावे तर 18वा हप्ता मिळू शकतो. मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी कन्फर्म 100% 18वा हप्ता मिळणार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.